मी बनवते पालक खिचडी आणि कढी. चला बनवूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी माझ्या किचनमध्ये पालक खिचडी आणि कढी बनवणार आहे. मी कुकरला दीड वाटी तांदूळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ एकत्र करते. पाण्यानं धुवून आता कुकरला लावू आपण. पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. याच्यामध्ये शिजवताना दुप्पट पाणी टाकायचं, म्हणजे पातळ शिजवावं लागते आपल्याला. त्याच्यामध्ये आता मी हिंग, मीठ आणि किंचित हळद. कुकर होईपर्यंत मी कढी बनवून घेते. कढीमध्ये दही, पाणी टाकून मिक्सरला फिरवलं आणि बेसन. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकू. तेल गरम झालं, तेलामध्ये मोहरी टाकते, जिरं टाकते, कढीपत्ता टाकते, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. आता त्यामध्ये मी कढी टाकते. ताक आणि बेसन याचं मिश्रण, आवडीप्रमाणे मीठ टाकायचं. आता याला कढीला कमी पावरवर होई पाच मिनटं होईपर्यंत ठेवायचे, नाही तर मोठा पावर केला की कढी फुटते. कमी याच्यावर पाच मिनटं ठेवून देऊ. पालक खिचडी बनवू आता. हे कढई ठेव, कढईमध्ये मी तूप टाकलं. तुपातली खिचडी करायची, पालक खिचडी. पालक मिक्सरमधून बारीक केला. चाकून चिरायचं असेल तरी चालते, मिक्सरमध्ये पण चालते. तूप आता गरम झालं, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरं, कढीपत्ता, कांदा टाकते.
कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. खिचडी अशी पाणी शिजवायची, जास्त पाणी पण नाही, जास्त घट्ट पण नाही. चार लोकांसाठी बरोबर एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ. कांदा झाला आपला, आता टमाटर, आता आलू लसूणाची पेस्ट, तिखट आणि गरम मसाला. आपला मसाला चांगला शिजला. आता याच्यामध्ये मी पालक टाकते. पालक दोन मिनटं शिजवायचा. मीठ कमी टाकायचं कारण आपण खिचडीमध्ये मीठ टाकेलं आहे. कढी पण झाली आता. पालक पण झाला. आता याच्यामध्ये मी खिचडी टाकते. आता याच्यामध्ये मी ती खिचडी टाकली. आता सगळं मिक्स करून घेऊ. पाणी लागलं तर टाकायचं. आता खिचडीला मी पाच मिनटं चांगलं शिजवते. वरून थोडी कोथिंबीर आवडीनुसार. मी आता गाजर, बीट आणि काकडी याची कोथिंबीर तयार करते. याच्यामध्ये मी गाजर, काकडी आणि बीट. आता मी याच्यामध्ये दही टाकते. आवडीनुसार टाकायचं दही, मीठ आणि किंचित तिखट. ज्याला तडका द्यायचा असेल देऊ शकतो तुपातला, आणि जिरं. अशी बीट आणि गाजरची काकडीची कोशिंबीर तयार. खिचडी पण झाली आता आपली. अशी झाली आपली पालक खिचडी तयार. पापड, लोणचं, कढी आणि कोशिंबीर. कशी वाटली नक्कीच सांगा. आणि वरून तूप घ्यायचं.